मालेगावात दुचाकी चोरटा गजाआड, चोरीच्या सात दुचाकी जप्त. मालेगाव दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शहर व परिसरातून दुचाकी चोरण्याचे प्रमाण वाढल्याने याबाबत आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी हिवाळी अधिवेशनात दुचाकी चोरीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर मालेगाव पोलिसांनी दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे.
माननीय मोहम्मद मुफ्ती इस्माइल.
महोदय, मैं मालेगांव सेंट्रल से चुन करके आया हूँ। मेरी कॉन्स्टिट्यूंसी में रिजल्ट आने के बाद आज सूरत हाल ये है कि मेरे जो हमदर्द थे, मेरे साथ काम करने वाले कार्यकर्ता लोग थे, उनको टारगेट करके उनकी मोटरसाइकिल रोज़ाना चोरी होती है। आप अगर पुलिस प्रशासन से रिपोर्ट लोगे तो एक दिन भी ऐसा नहीं होता जिसमें दो चार मोटरसाइकिल चोरी ना होती हो। आज इस वक्त पूरे राज्य के अंदर अमन शांति कायम रहे, उसके लिए बहुत ज़रूरी है कि मालेगांव को पुलिस कमिश्नरेट बनाया जाए।
शहर पोलिसांनी दुचाकी चोरी करणाऱ्या एका संशयितास अटक करत त्याच्याकडून लाखो रुपयाच्या सात दुचाकी जप्त केल्या. शहरात दुचाकी चोरीमुळे सर्वसामान्य नागरिक हतबल झाले आहे. येथे कॉलेज मैदान, दवाखाने, खेळाचे मैदान, धार्मिक स्थळ परिसरातून तसेच रात्रीचा वेळेस घरांपासून दुचाकी चोरीला जात आहे. याबाबत पोलीस ठाण्यात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून देखील चोरटे सापडत नव्हते. शहरात वाढत्या दुचाकी चोरीचा मुद्दा आमदार मौलाना मुफ्ती यांनी हिवाळी अधिवेशनात मांडला. त्यानंतर खडबडून जागी झालेल्या मालेगाव पोलिसांनी याबाबत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रतापसिंग बहुरे यांना गोपनीय माहिती मिळालेल्या माहितीवरून पवारवाडी पोलिसांनी कालीकुट्टी भागात राशीद अहमद रफिक अहमद वय चोवीस, राहणार इमदादनगर हा दुचाकी विक्रीसाठी येत होता. पोलिसांनी सापळा रचून शिताफितीने राशीदला अटक केली. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने एक लाख ऐंशी हजाराच्या सात दुचाकी शहरातील विविध भागातून चोरून नेल्याची कबुली दिली. पोलीस हवालदार सुनील दांडगे, पंकज डोंगरे, योगेश ठाकूर, प्रकाश बनकर, अमोल शिंदे, श्री गुणावत, रवींद्र काळे आदींच्या पथकाने ही कारवाई केली.